नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक असं शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवणार आहोत. शेवग्याच्या शेंगांचे फायदे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. शेवग्याच्या शेंगांमध्ये कॅल्शियम अगदी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे ते हाडांसाठी चांगले असतात. यामुळे अपचनाचा त्रास दूर होतो. मधुमेहांसाठी शेवग्याच्या शेंगा तर खूपच चांगल्या आहेत. यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढत नाही. शेवग्याच्या शेंगांमुळे रक्त शुद्ध होतं. यासारखे अनेक फायदे शेवग्याच्या शेंगांमध्ये आहेत, पण बरेच जण या शेंगा खात नाहीत. ज्यांना शेवग्याच्या शेंगा खायला आवडत नसतील, त्याची भाजी आवडत नसेल, तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे पौष्टिक असं सूप बनवून द्या. घरात जर लहान मुलं किंवा प्रौढ व्यक्ती असतील त्यांनाही तुम्ही अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगांचं सूप जर दिलं तर शेवग्याच्या शेंगांमधील सगळे गुणधर्म त्यांना मिळतील. तुम्हाला मी हे सूप कसं बनवलं हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवायला सुरुवात करूयात. इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा कापून त्यांची साल काढून घेतली आहे. एक मोठा टोमॅटो घेतला आहे, एक लहान कांदा, भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, थोडं अद्रक, भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे पाव चमचा, थोडी काळी मिरी पूड. सूप घट्ट होण्यासाठी 2 चमचे मी मूग डाळ घेतली आहे, 1 चमचा बटर, काळं मीठ, पांढरं मीठ आणि थोडी हळद आपण सूपमध्ये टाकणार आहोत. गॅसवर आपण कुकर ठेवलेला आहे. कुकर आपल्याला फार जास्त गरम करायचं नाही, त्यामध्येच मी 1 चमचा बटर टाकलेला आहे. बटर लवकर जळतं, त्यामुळे कुकर फार जास्त गरम होण्याच्या आधीच मी त्यामध्ये बटर टाकलेलं आहे. बटर टाकल्यामुळे सूप अधिक स्वादिष्ट होण्यास मदत होते. बटर जास्त गरम व्हायच्या आतच आपण त्यामध्ये लसूण आणि आलं टाकून घेतलेलं आहे. लसूण आणि आलं आपल्याला फार जास्त परतवून घ्यायचं नाही. सूपमध्ये लागणाऱ्या कुठल्याच गोष्टी आपल्याला जास्त परतवायच्या नाहीत. फक्त बटरवर काही सेकंद आपण ते परतून घेतले आहेत. त्यामध्ये लगेच कांदा टाकलेला आहे. कांद्याचे मी मोठेच तुकडे राहू दिले आहेत, फार जास्त बारीक केलेला नाही कांदा. कांदाही जरा वेळ आपण बटरवर परतवून घेतला आहे. मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून ती टाकून घेतली आहे. शेवग्याच्या शेंगाही आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत.
मुगाची डाळ आपल्याला फार जास्त वापरायची नाही, फक्त 2 चमचेच इथे मी मूग डाळ घेतलेली आहे, मात्र त्याहून जास्त मूग डाळ घालायची नाही. मूगडाळीमुळे सूप घट्ट तर होतच, शिवाय शेवग्याच्या शेंगांमध्ये जो किंचित असा कडवटपणा असतो तोही डाळीमुळे कमी लागतो. जरा वेळ आपण शेंगा आणि डाळही परतवून घेतली आहे. चिमूटभर हळद टाकलेली आहे, टोमॅटो टाकून घेतला आहे. आता यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. अधिक स्वाद वाढण्यासाठी थोडं काळं मीठही आपण इथे टाकलेलं आहे. भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून. एक वेळ आपण हे व्यवस्थित कालवून घेणार आहोत. पाण्याला आता उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. कुकर जरा गार झाल्यावर आपण उघडून बघूयात. सर्व वस्तू अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. यामधल्या आता आपल्याला शेवग्याच्या शेंगा काढून घ्यायच्या आहेत बाजूला. तुम्ही पाहू शकता शेंगांचा जास्त चुरा इथे झालेला नाही. कुकरच्या शिट्या झाल्यावर आपल्याला त्याची वाफ काढून घ्यायची आहे, नाहीतर मग शेवग्याच्या शेंगा फार जास्त मऊ होऊन जातात आणि मग त्या बाजूला काढता येत नाही. अजून एक शेंग राहिलेली आहे, तीही आपण काढून घेऊ. आता हे सर्व आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण शेवग्याच्या शेंगांचा गर काढून घेणार आहोत. पोहे खायच्या चमच्याने अगदी सहज या शेंगांचा गर आपण काढू शकतो. अशा पद्धतीने शेंग सोलून आपल्याला अलगद चमच्याने शेंगांचा गर काढून घ्यायचा आहे. सूप बनवण्यासाठी शेंगा आपल्याला फार जास्त बारीक घ्यायच्या नाहीत, तर थोड्या मध्यम आकाराच्या शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत, म्हणजे शेंगांमध्ये अगदी भरपूर गर आपल्याला मिळेल. अगदी सहज या शेंगांचा गर निघतो. साल आपण बाजूला टाकून अशाच पद्धतीने सर्व शेंगांचा आपण गर काढून घेणार आहोत. त्यामधल्या बियासुद्धा आपल्याला वापरायच्या आहेत. इथे आपला शेंगांचा गर काढून झालेला आहे. तोपर्यंत आपल्या कुकरमधलं सर्व साहित्यही गार झालेलं आहे. त्यामध्येच आपण शेंगांचा गर टाकून घेतलेला आहे. हे गार झाल्यावर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याच कुकरमध्ये आपण हे गाळून घेणार आहोत. एक मोठी गाळणी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे गाळून घेतल्यामुळे चुकून शेवग्याच्या शेंगांच्या जर काड्या यामध्ये चालल्या गेल्या असतील तर त्याही निघून जातात आणि आपलं सूपचं टेक्स्चर आहे तेही खूप छान होतं. अगदी सहज हे गाळलं जातं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून ते यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे आपलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित गाळलं गेलेलं आहे. अजून हे जर आपल्याला घट्ट वाटतं आहे, यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 ग्लास पाणी मी इथे अजून टाकलेलं आहे. आता हे अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला जर याहून थोडं पातळ सूप बनवायचं असेल तर थोडं पाणी तुम्ही यामध्ये अजून वाढवू शकतात. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला हे सर्व ओतून घ्यायचं आहे. इथे पाव चमचा मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घेतलेली आहे. पाणी वाढवलेलं असल्यामुळे थोडं काळं मीठ आणि पांढरं मीठही आपण इथे टाकून घेतलं आहे. काळी मिरीपूड आपण इथे टाकून घेतलेली आहे. अजून 2 ते 3 मिनटं आपण हे सूप उकळून घेणार आहोत. यामध्ये जर आपल्याला थोडं पाणी टाकायचं असेल तर इथे आपण टाकू शकतो. कमी गॅसवर आपण 2 ते 3 मिनटं सूप उकळून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी थोडं बटर टाकून घेतलं आहे. इथे बटर तुम्हाला नाही टाकायचं तर स्किप केलं तरीही चालेल. आपलं सूप तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकतात गॅस बंद केल्यावर सूप छान घट्ट दिसतं आहे. चवीला अगदी मस्त असं हे सूप लागतं. गरम गरम सूप आपण सर्व करून घेणार आहोत. इथे आपलं शेवग्याच्या शेंगांचं पौष्टिक सूप तयार झालेलं आहे. गरम गरम आपण हे प्यायला द्यायचं आहे. सूपचा रंगही अगदी छान आलेला आहे आणि चवीलाही खूप छान झालेला आहे. सूप वाढून झाल्यावर एक छोटंसं कोथिंबिरीचं पान आपण त्यावर ठेवलेलं आहे. तुम्हीही अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांचं पौष्टिक सूप घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना प्यायला द्या. तुम्हाला जर हे सूप आवडलं असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.